मी माझा 4000 वॉच टाईम कसा कंप्लीट केला? हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजचा ब्लॉग जो आहे तो आहे आज की मी आणि तेही मी एका महिन्यात केलेला आहे. तर कसा केला ते तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जे की माझं स्वतःचा एक्सपिरियन्स तुम्हाला मी सांगणार आहे की कसा मी केला आणि कशा थ्रू केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर एक म्हणजे तुम्हाला जर 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला एक तर लॉंग व्हिडिओ आणि त्याच्यानंतरला तुम्हाला लाईव्ह, ह्या दोन ऑप्शन असतात. म्हणजे दोन ऑप्शन आहे तुम्हाला की ह्या दोन थ्रू तुम्ही वॉच टाईम जो आहे तुमचा कंप्लीट करू शकता. आणि जर तुम्हाला सबस्क्रायबर 1000 कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही शॉर्ट थ्रू करू शकता. तर शॉर्ट व्हिडिओ जे आहे ना, तुम्ही जास्तीत जास्त अपलोड करणार ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये सबस्क्रायबर जास्त भेटतात आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतात. आणि लाईव्हमधून सुद्धा तुमचे सबस्क्रायबर जास्तीत जास्त गेन होतात तुम्हाला. तर मी एका महिन्यात कसा केला, तर मी लॉंग व्हिडिओसुद्धा टाकायची आणि त्याच्यानंतरला मी डेली म्हणजे दिवसातून 2 वेळा मी लाईव्ह घ्यायची. लाईव्ह म्हणजे लाईव्हला कसं असतं, जास्त पब्लिक येतात आणि जेवढी पब्लिक जास्त येईल तेवढं तुमचं सबस्क्रायबर वाढतात आणि वॉच टाईम तुम्ही दिवसातून 2 वेळा 1-1 तास जरी लाईव्ह घेतली ना तरी तुमचं आहे ना वॉच टाईम कंप्लीट होण्यात आहे ना खूप मदत होतो. दिवसातून 2 वेळा मात्र घ्यायची तुम्हाला लाईव्ह आणि लॉंग व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे. असं नाही की फक्त लाईव्ह घ्यायची, लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह घ्यायची आहे. तर लाईव्ह मी ना दिवसातून 2 वेळा घ्यायची, 1-1 1.5-1.5 तास घ्यायची, जसं मला जमेल तसं मी घ्यायची. आणि त्याच्या थ्रू माझं ना 1 महिन्यात एकदम फास्टमध्ये माझं ना वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. कारण का एक वर्ष माझं असंच पूर्णपणे म्हणजे वायाला गेलं. तेव्हा मला एवढं काही माहीत नव्हतं की वॉच टाईम कसा कंप्लीट करतात, कशा थ्रू करतात. मी लॉंग व्हिडिओ टाकायची भरपूर, पण मला त्याच्यामध्ये काहीच एवढं जास्त सक्सेस भेटलं नाही. कारण का कसे असतात, आपण नवीन यूट्यूबर जर असेल ना, जे नवीन चॅनल ओपन करतात, तर त्यांचं कसं असतं, लगेच लगेच लॉंग व्हिडिओ आहे ना जास्त कोणी पाहत नाही आणि जास्त ग्रो होत नाही. जर एखादा म्हणजे सब्जेक्ट असेल ना, एखादा विषय असेल तर त्याच्यावरती कोणाला कोणाला आवडतं बघायला. पण काही काही कसं असतं, जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचं व्हिडिओ जास्तीत जास्त लोक बघतात आणि आपले व्हिडिओ जास्त पाहिलं नाही तर मग वॉच टाईम आपला कंप्लीट होत नाही. आणि 4000 वॉच टाईम कंप्लीटचा क्रायटेरिया काय असतो, एका वर्षात करायचा असतो. आणि जर तुम्ही शॉर्ट थ्रू करणार असेल, शॉर्ट थ्रू तुमचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही. तो फक्त तुम्हाला व्ह्यूज म्हणजे 10 मिलियन व्ह्यूज करावं लागतं फक्त चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. आणि 4000 वॉच टाईम जो आहे तो तुम्हाला हे करावं लागतं. 4000 वॉच टाईम म्हणजे तुम्ही एकतर लॉंग व्हिडिओ नाहीतर एकतर लाईव्ह, हे दोन ऑप्शन आहे तुमच्याकडं. तर मी तर हे माझे दोन ऑप्शन मी तुम्हाला सांगितले. एक तर मी लाईव्ह घ्यायची दोन वेळा दिवसातून आणि एक तर मी लॉंग व्हिडिओसुद्धा अपलोड करायची, जे की माझी रेसिपी आहे किंवा मी कुठं बाहेर गेले, काय केलं दिवसभरात, काय असं हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार सोयीनुसार तुम्ही टाकू शकता. तर मी ते आणि हे असं दोन्ही मिळून चालू ठेवलं आणि मी फक्त आणि फक्त एका महिन्यामध्ये ना माझं चॅनल जे आहे ते मी मॉनिटाईज केलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा संधी आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. तर काही लोकांना कसं असतं, फेस लाईव्ह करायची भीती वाटत असेल तर कोणाला नसेल आवडत तर तुम्ही विदाऊट फेस लाईव्हसुद्धा घेऊ शकता. फक्त काय ते तुम्हाला तुमचं जे म्हणजे सबस्क्रायबर जे आहे त्यांना तुम्हाला त्यांच्याशी बोलत राहायचे किंवा त्यांना जास्तीत जास्त कोण जॉईन होईल एवढं पाहत राहायचे. दिवसातून दोन वेळा, सकाळ संध्याकाळ, तुम्हाला जो टाईम भेटेल त्या टायमामध्ये तुम्ही लाईव्ह घेत जा. खरंच त्याने खूप लाईव्हमुळे खूप सारा फरक पडतो, म्हणजे खूप म्हणजे फायदा होतो त्यांनी चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. त्याच्यानंतरला मी एका महिन्यात वॉच टाईम कंप्लीट केलं. त्याच्यानंतरला चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालं आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर लगेच मी एक याच्यामध्ये 4000 वॉच टाईम कंप्लीट करणं म्हणजे खूप खरंच खूप कठीण आहे आणि ते आपल्याला फक्त लॉंग व्हिडिओ थ्रू नाही होते. मी कारण का एक वर्ष माझं असं फुकट गेलेलं आहे, त्याच्यामुळं मग मी ठरवले की हा चला आपण सुद्धा लाईव्ह आणि लॉंग व्हिडिओ थ्रू आपण त्या चॅनल मॉनिटाईज करू शकतो. तर मी ते करून दाखवलं आणि ते केलं तर खूप म्हणजे भारी वाटतं. आणि असं काही नाही की आपण करू नाही शकत, सगळं काही करू शकतो घरी बसल्या जागी. कारण का भरपूर म्हणजे महिला असतात की त्यांना वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो पण होत नसतो. खूप प्रयत्न करतात त्या की व्हिडिओ टाकण्याचा, पण होत नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा, नक्कीच तुमचा चॅनलसुद्धा मॉनिटाईज होईल. लगेच लगेच नाही झाला तरी पण तुमचा वर्षाच्या आत नक्कीच होईल. ज्याचं आता माझे सबस्क्रायबर खूप जास्त आहेत, त्याच्यामुळं मला कसं लाईव्हला वगैरे भरपूर सारे माझ्याकडं सबस्क्रायबर येतात, म्हणजे पब्लिक असते माझ्या लाईव्हला, त्याच्यामुळं माझा ना एक महिन्यातच झालेला आहे. तुम्ही पण चालू केलं तर तुमचाही नक्कीच मी तर बोलते माझं महिन्यात झालं तर कमसे कम तुमचं नवीन असेल तर तुम्ही 2-4 महिन्यात तुमचं चॅनल नक्कीच मॉनिटाईज करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.